नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाणी तर आपण सर्वच जण पितो, पण पाणी पिताना काही काळजी घ्यावी लागते. पाणी किती प्यावं हेही ठरवावं लागतं. प्रत्येकानुसार पाणी किती प्रमाणात प्यावं हे वेगवेगळं असू शकतं. त्यामुळे ठराविक प्रमाणात 4 लिटर 3 लिटर पाणी पिलंच पाहिजे असा आग्रह धरू नये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाणी कशा पद्धतीने प्यावं हे पाहणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. आजकाल सगळीकडे सांगितलं जातं की पाणी हे भरपूर पिलं पाहिजे, कमीत कमी 3 ते 4 लिटर तरी पाणी रोज प्रत्येकानं पिलं पाहिजे. पण खरंच एवढं पाणी पिण्याची गरज प्रत्येकाला असते का? तर नाही. प्रत्येकाची शरीराची पाण्याची गरज ही भिन्न असू शकते. जे लोक कफ प्रकृतीचे आहेत अशा लोकांना कमी प्रमाणात पाणी पिण्याची गरज असते. त्याचबरोबर जे लोक AC मध्ये काम करतात, उन्हामध्ये जाण्याची त्यांचा संबंधच येत नाही, अशा लोकांनाही पाणी कमी प्रमाणात प्यावं लागतं. याच्या उलट जे लोक कष्टाची कामं करतायत, उन्हामध्ये काम करतायत, शेतकरी आहेत, अशा लोकांना पाणी पिण्याची जास्त गरज असते, कारण त्यांना घाम हा जास्त प्रमाणामध्ये येत असतो. त्यामुळे अशा लोकांनी पाणी हे भरपूर प्यावं. ज्या लोकांना किडनी स्टोन आहे अशा लोकांनीही पाणी भरपूर प्यावं, परंतु ते किती प्यावं? तहान लागली तरच पाणी प्यावं. एका वेळेस एक तांब्याभर पाणी काही जण पितात, एवढ्या प्रमाणामध्ये एकदम इतकं पाणी पिऊ नये. एका वेळेस अर्धा ग्लास ते 1 ग्लास पाणी तुम्ही पिऊ शकता. जेवण करत असताना पाणी कधी प्यावं आणि किती प्यावं? जेवण करत असताना मध्ये मध्ये तुम्ही पाणी पिऊ शकता, तेही एक एक घोट पाणी तुम्ही मध्ये मध्ये पिऊ शकता. याच्यामुळे जिभेची चव ही टिकून राहते आणि अन्न व्यवस्थित पचायला मदत होते. परंतु जेवण झाल्यानंतर मात्र पाणी पिऊ नये. फार तर जर औषध घ्यायचे असतील तर तुम्ही 1 ते 2 घोट पाणी पिऊ शकता किंवा चूळ भरण्यासाठी म्हणून 1 घोट पाणी तुम्ही पिऊ शकता, परंतु त्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये पाणी पिऊ नये. जर त्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये पाणी पिलं तर पोटामध्ये अतिरिक्त ताण पडतो, अन्न व्यवस्थित पचत नाही, अजीर्ण होतं आणि उत्पन्न झालेला जो आम आहे तो शरीरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन व्याधी उत्पन्न करू शकतो. ज्या लोकांना पोटामध्ये गॅसेस होत आहेत, अजीर्ण होत आहे, भूक लागत नाही, अशा लोकांनी थंड पाणी पिऊ नये. नेहमी पाणी कोमट करून किंवा उकळून थंड केलेलं पाणीच प्यावं. जेवण झाल्यानंतरही अशा लोकांनी गरम पाणी प्यावं. ज्या लोकांना संधिवाताचा त्रास आहे, आमवाताचा त्रास आहे, त्याचबरोबर ज्या लोकांना विविध वाताचे व्याधी झालेले आहेत, अशा लोकांनी जेवण झाल्यानंतर किंवा जेवण करत असताना जे आपण पाणी पित आहोत ते पाणी कोमट करूनच प्यावं. रात्री जेवण हे जास्त प्रमाणामध्ये करू नये असं आपण म्हणतो, त्याचप्रमाणे पाणीही रात्री कमी प्यावं. रात्री झोपताना जर आपण जास्त प्रमाणामध्ये पाणी पिलं तर कफाचे विकार वाढतात. त्यामुळे रात्र झाल्यानंतर किंवा संध्याकाळ झाल्यानंतर शक्यतो कमी प्रमाणामध्ये पाणी प्यावं. 3 ते 4 लिटर असं ठरवून पाणी पिऊ नये. जर तुम्हाला तहान लागली असेल तरच पाणी प्यावं आणि तहान लागल्यावर एकदाच जास्त प्रमाणामध्ये पाणी पिऊ नये. एका वेळेस 1-2 घोट किंवा अर्धा ग्लासपर्यंत पाणी तुम्ही पिऊ शकता. थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं पाणी पिल्याने रसधातू हा सारवान होतो, म्हणजेच बळकट होतो. त्यामुळे त्वचेवर तेज उत्पन्न होतं, डिहायड्रेशन होत नाही. त्यामुळे एकदाच जास्त प्रमाणामध्ये पाणी न पिता थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं पाणी प्यावं. पाणी पिण्याची योग्य पद्धत कशी? शक्यतो उभं राहून पाणी पिऊ नये. पाणी पित असताना एकदम गटागट पाणी पिऊ नये. एखाद्या चेअरवर शांत बसावं किंवा खाली शांत बसावं आणि सावकाश घाई न करता पाणी प्यावं. उभं राहून पाणी पिल्यामुळे आणि गटागट पाणी पिल्यामुळे अपचन होतं, अजीर्ण झाल्यामुळे आम उत्पन्न होतो. हा उत्पन्न झालेला आम संधींच्या ठिकाणी आश्रित होतो आणि त्यामुळे संधिवातासारखा त्रास उत्पन्न होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो उभं राहून कधीही पाणी पिऊ नये आणि घाईनेही पाणी पिऊ नये. शांतपणे एका जागेवर बसावं आणि पाणी प्यावं. पाणी पित असताना ग्लास तोंडाला लावूनच पाणी प्यावं, वरून पाणी पिऊ नये. वरून पाणी पिल्यामुळे अतिरिक्त प्रमाणामध्ये गॅस हा आपल्या पोटामध्ये जातो आणि त्यामुळे गॅसेसचा त्रास होतो. त्यामुळे ग्लास तोंडाला लावूनच मग पाणी प्यावं. काही लोक सकाळी उपाशी पोटी 1 ते 1.5 लिटरपर्यंत पाणी पितात. त्यांचा असा समज असतो की त्याच्यामुळे सर्व शरीर हे स्वच्छ होतं, त्वचा चांगली होईल, डिटॉक्स सारखा इफेक्ट येईल, त्यामुळे तेवढ्या प्रमाणामध्ये पाणी पितात. परंतु इतक्या जास्त प्रमाणामध्ये पाणी पिल्यामुळे शरीरावर अतिरिक्त ताण पडतो, पचन संस्थेवर ताण पडतो, त्यामुळे अजीर्ण उत्पन्न होतं, ॲसिडिटीचा त्रास, गॅसेसचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो. त्यामुळे जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर पाणी पित असाल तर सकाळी जास्तीत जास्त 1 ग्लासपर्यंत तुम्ही पाणी पिऊ शकता. काही जण पाणी कोमट करून मग पितात, परंतु जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास असेल, तुमची पित्त प्रकृती असेल, म्हणजेच तुम्हाला उष्णतेचा त्रास होत असेल तर अशा लोकांनी कोमट पाणी पिऊ नये. नॉर्मल टेम्परेचरचं जे पाणी आहे ते पाणी प्यावं. फ्रीजमधलं पाणी प्यावं का किंवा जास्त थंड पाणी प्यावं का? उन्हाळ्यामध्ये जेव्हा हवामान गरम असेल अशा वेळेस तुम्ही थंड पाणी पिऊ शकता, परंतु तेही फ्रीजमधलं पाणी न पिता माठामध्ये ठेवलेलं पाणी तुम्ही प्यावं. फ्रीजमधलं पाणी पिल्यामुळे उलट शरीरामध्ये त्याचे दुष्परिणाम जास्त प्रमाणामध्ये जाणवतात, शरीरामध्ये उष्णताही जास्त प्रमाणामध्ये जाणवते. थोडक्यात ज्या लोकांना पचनाच्या संदर्भात काही तक्रारी आहेत अशा लोकांनी उकळून थंड केलेलं पाणी प्यावं. जेवण झाल्यानंतर कोमट पाणी प्यावं. जेवण झाल्यानंतर शक्यतो पाणी पिऊ नये. जेवण करत असताना तुम्ही मध्ये मध्ये कोमट पाणी पिऊ शकता.
जेवण झाल्यानंतर औषध घेण्यासाठी म्हणून 1 ते 2 घोटापर्यंत पाणी आपण घेऊ शकतो, त्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये पाणी घेऊ नये. आणि तहान लागल्यानंतरच पाणी प्यावं. अतिरिक्त प्रमाणामध्ये पाणी पिल्याने शरीरावर ताण येतो, त्यामुळे जेवढी गरज आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये पाणी प्यावं. पाणी हे जीवन आहे. पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही किंवा इतर कोणताही प्राणी जगू शकत नाही. परंतु पाणी हे योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने घेणं महत्त्वाचं असतं. ते आज आपण पाहिलं आहे. आजच्या माहितीचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल अशी आशा आहे. धन्यवाद.